नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, फ्लोरल प्रिंटेड साड्या ह्या प्रत्येकीलाच आवडतात. तसेच नाजूक डिझायनर फ्लोरल प्रिंट्स ह्या आपल्याला अगदी एव्हरग्रीन लुक देतात. अशाच एव्हरग्रीन लुकसाठी अशा प्रकारची floral printed saree ही नक्कीच बघा. अशा प्रकारची साडी ही खूपच fashion मध्ये आहे. यामध्ये अगदी सुंदर मनमोहक असे पेस्टल कलर्स अवेलेबल आहेत. ही साडी हँडलूम कॉटनची असून खूपच छान दिसते. अशा प्रकारची साडी ही तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. अशा प्रकारच्या कॉटनच्या साड्या या खूपच छान लुक देतात असून या साडीला टॅसेल्स सुद्धा दिलेले आहेत. तसेच ही साडी तुम्हाला खूपच सिंपल सोबर लुक देईल. ही साडी पंचवीस ते पस्तीस वयोगटातील स्त्रियांना खूपच छान दिसेल. अशा प्रकारची साडी तुम्ही एस्थेटिक फोटोशूटसाठी किंवा वॅकेशनसाठीही घालू शकता, खूपच छान दिसेल. तसेच तुमचे फोटोजही खूप छान येतील. अशा प्रकारच्या साडीची किंमत, अशा प्रकारची साडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर इथे प्रोडक्ट लिंकवर क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्येही काही लिंक दिलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक नक्कीच करून घ्या, तसेच सबस्क्राईबही करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling, bye bye.